गाडी येत नाही इकडे.
आणि कशा पद्धतीने ते विझवण्यात आलं?
किती मिनिटात पोहोचले आपण इथं आणि काय घटना होती?
मला आता हा कॉल, एक मिनिट हा, मी बघून घेतो लगेच. कारण कसं
20 मिनिटात.
किती वाजता आलं बघ.
आम्हाला टाईम बी नाही ना. 16:35ला मला कॉल आलेला आहे. म्हणजे 10 एक मिनिटात आलो असं ना मी इथं. आल्यानंतर वर पाचव्या मजल्यावर फायर लागलेला होता. बाथरूममध्ये त्यांनी गादी, वेस्टेज सामान ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ही आग लागलेली होती. आता आगीचं काही माहिती नाही आपल्याला कशामुळे लागली काय, असं काही अंदाज सांगू नाही शकत. पण जरा येण्या जाण्याची परेशानी आहे, मध्ये गाडी येत नाही जवळ, रस्ता थोडा मोठा पाहिजे.
शॉर्ट सर्किट वगैरे काही होतं का?
आता ते काही सांगता नाही येणार आपल्याला, कशा शॉर्ट सर्किट असू शकतं किंवा फटाक्याचं पण असू शकतं, असं एक अंदाज.